बातमी येते. badlapur घटनेमधल्या आरोपीने पोलिसांच्या बंदुकीतून स्वतःवर गोळी झाडून घेत आत्महत्येचा प्रयत्न केलाय. या प्रकरणातील आरोपीनं हा आत्महत्येचा प्रयत्न केलाय. पोलिसाची बंदूक हिसकावून घेऊन त्यानं स्वतःवर गोळी झाडून घेतली आहे. आरोपी akshay shinde हा पोलिसांच्या ताब्यात होता. badlapur शाळेमधल्या दोन अल्पवयीन मुलींचं शोषण केल्याचा त्याच्यावर आरोप होता. निखिल चव्हाण आपल्याला अपडेट देत आहेत. निखिल, हा सगळा काय प्रकार आहे, कधी घडलेला आहे आणि सध्याचा ताजा तपशील काय?
नक्कीच पाहायचं झालं तर आपण akshay shinde हा आरोपी आहे badlapur येथील अत्याचार घटनेतील. त्याच्यावरती संपूर्णपणे कोर्टात देखील हा जो संपूर्णपणे प्रकरण आहे ते न्यायप्रविष्ट आहे, परंतु पोलीस विविध तपास आहे तो करतात. त्यामध्ये akshay shinde याने जे आत्महत्या करण्याचा जो प्रकार आहे तो केलेला आहे. त्यामुळे याच्यामध्ये आता पोलीस अधिक तपास घेत आहेत, कारण akshay shinde याच्यावरती संपूर्णपणे जे आरोप आहेत ते लावलेले होते. त्याच्यानंतर त्याच्या घरच्यांनी देखील ही संपूर्णपणे जे आहे ते आरोप फेटाळलेले होते, परंतु badlapur ह्या प्रकरणामध्ये त्यांनी स्वतःवर गोळ्या झाडल्या आहेत आणि पोलिसांसमोर हे संपूर्णपणे जी घटना आहे ती घडल्याची माहिती आहे ती पुढे येते. त्यामुळे आता पोलीस अधिक तपास घेतात, त्याच्याकडे नक्की हे रिव्हॉल्वर कसं आलं, कुठून आलं याचा देखील आता पोलीस शोध घेणार आहेत, पोलीस तपास करतात. परंतु ही घटना आहे ती धक्कादायक आहे, कारण एका गंभीर गुन्ह्यातील हा जो आरोपी आहे त्याच्याकडे अशा प्रकारचा आत्महत्या करण्याचा जर त्याने प्रयत्न केला असेल तर नक्की त्याची मानसिकता देखील तेवढीच ओळखणं देखील गरजेचं आहे. त्यामुळे आता पोलीस नक्की याच्यामध्ये काय ऍक्शन घेतात आणि या संपूर्णपणे घटनेमध्ये आता पुढे काय घडतं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरेल.